राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी नवी दिल्लीत कॅनडाच्या राष्ट्रीय सुरक्षा आणि गुप्तचर सल्लागार नॅथली ड्रोइन यांची भेट घेतली. सर्वोच्च पातळीवर विश्वास पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी तसंच उभय देशांमधील सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठीच्या विषयावर यावेळी चर्चा झाल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. दहशतवादाविरोधात आंतरराष्ट्रीय संघटित गुन्हेगारीशी लढा देण्यासाठी गुप्तचर देवाणघेवाण संबंधीच्या क्षेत्रासह द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यावरही यावेळी फलदायी चर्चा झाली. सुरक्षा सहकार्य मजबूत करण्यास आणि विद्यमान सहभाग यंत्रणांना अधिक बळकटी देण्यास दोन्ही बाजूंनी सहमती दर्शवली. दोन्ही राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनी भविष्यातल्या सहकार्यासाठीच्या प्राधान्य क्षेत्रांवर चर्चा केली तसंच प्रादेशिक आणि जागतिक घडामोडींवर विचारविनिमय केला. दोन्ही राष्ट्रीय सल्लागार द्विपक्षीय संबंधांमध्ये नवीन अध्याय सुरू करण्यासाठी सहयोगी दृष्टिकोन स्वीकारायलाही यावेळी सहमती झाली. सर.